मला असं वाटतं की कधी कधी साधा विषय मांडणं सुद्धा खूप अवघड असतं.
हां.
मी 20-25चा तरुण करू शकत नाही, किती मनात आणलं तरी करू शकत नाही. मनात करू शकतो पण प्रत्यक्ष नाही करू शकत.
हं.
आणि असे जे सिक्स पॅक आणि प्रचंड बॉडी असलेले हिरो आहेत त्यांचे तरी चित्रपट तुम्ही कुठे बघताय?
हं.
कोणाला कोणाला माहिती? मला असं वाटतं की तुम्हाला चित्रपट न बघण्याचं एक निमित्त लागतं, त्याची कारणं तुम्ही शोधत असता. Marathi चित्रपट येतो याची भीती वाटली पाहिजे इतर भाषेतल्या पिक्चर्सला.
नमस्कार Mitramhane लाईमलाईटमध्ये सगळ्यांचं स्वागत. मी प्रणिता आणि सध्या सोशल मीडियावर एक नवीन Marathi सिनेमाचा ट्रेलर आलाय, तो म्हणजे hashtag tadev lagnam आणि त्यामध्ये मध्यवर्ती भूमिका केलेले subodh bhave आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत तुमचं.
Thank you.
आपण सिनेमाबद्दल बोलूच यात, पण ट्रेलरवरून असं दिसतं की लग्न हा विषय आहे.
हो,
तर सध्याची लग्न संस्था म्हणा किंवा लिव्ह इन म्हणा किंवा एक जेनझीचा नवीन ह्याला सिच्युएशनशिप म्हणा, याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? कसं बघता तुम्ही त्याच्याकडे?
चांगलं आहे. काळाबरोबर समाज बदलतोय, त्यांना वाटतं ते करतायत.
<laughs>
अजून काय त्याच्याबद्दल मी सांगावं? मी काही लग्नाचं पंडित नाही आहे की मी काहीतरी त्याच्यावर मार्गदर्शन करावं, किंवा लग्न म्हणजे काही नाटक नाही की त्याच्यात मी खूप वर्ष काम केल्यामुळे माझ्याकडे काहीतरी अधिकार प्राप्त झाला आहे. मला असं वाटतं लग्न ही दोन वेगवेगळ्या माणसांनी एकत्र येण्याची प्रक्रिया असते आणि ही त्यांनी ठरवायचं असतं की आपल्याला आयुष्य कसं जगायचं आहे. त्याच्यात मी काय सांगणार आहे त्यांना? काळाप्रमाणे अनेक गोष्टी बदलत गेल्या आजपर्यंत. लग्न संस्थाही त्याच पद्धतीने बदलत राहते आहे. ती नाही बदलली तरच नवल होतं, कारण एखाद्या गोष्टीतलं दरवेळेस नाविन्य आपण शोधत असतो. पूर्वी लग्नाची वय वेगळी होती, आता वेगळी वय आहेत, ह्याच्या पुढच्या काळात कदाचित अजून वेगळी वय असतील. आधी स्वयंवर पद्धतीने लग्न व्हायचं, आता बघा स्वयंवर आहे का? तर तसं मला असं वाटतं की लग्न संस्था आपल्या आपलीच एक स्वतः काट टाकत असते काळानुरूप, आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने त्या संस्थेकडे बघत असतो. तशी आत्ताची पिढी वेगळ्या पद्धतीने बघते.
सिनेमाबद्दल बोलायचं झालं तर तुम्ही आतापर्यंत जे रोल केले ना, म्हणजे खूप बायोपिक केले, त्याच्यानंतर खूप फ्लेवरचे भूमिका तुम्हाला मिळाल्या, तो एक शिक्का बसला नाही, तर भूमिका येताना किंवा निवडताना तुमची थॉट प्रोसेस काय असते ती स्वीकारण्यामागची?
एकसारखी नाही पाहिजे. आधी मी तशा पद्धतीची कुठलीच भूमिका केली नसली पाहिजे तरच मी ती स्वीकारतो, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, माझ्या आर्थिक गणितामध्ये बसली पाहिजे, तारखांमध्ये बसली पाहिजे, तर पुढचा मुद्दा.
ओके. ही भूमिका कशी आली तुमच्याकडे आणि काय सांगाल भूमिकाबद्दल?
ती येणारच होती, कारण आनंद माझा मित्र आहे, खूप जुना मित्र आहे, कॉलेजपासूनचा.
अच्छा.
आम्ही एकत्र नाटकं केली आहेत, त्याची नाटकं मी बसवली आहेत. त्यामुळे त्यांनी नसती आणली तरच मी त्याच्यावर चिडलो असतो, कारण आजपर्यंत त्यांनी जेवढ्या जेवढ्या चित्रपटांचे विचार केले आहेत, मला असं वाटतं त्या प्रत्येक चित्रपटामध्ये मी आहे.
<chuckles>
याच्या आधी केलेल्या एका चित्रपटात पण मी होतो, पण मी त्याच्यात एक छोटीशी भूमिका केली होती, याच्यात पूर्ण लांबीची भूमिका केली आहे. पण माझा विश्वास आहे त्याच्यावरती, कारण तो काहीतरी जे माझ्याकडे आणेल ते अत्यंत विचारपूर्वक त्याच्यावरती काम करून काहीतरी सकस असलेलं माझ्याकडे आणेल याची मला खात्री आहे. त्याच्यामुळे मी त्याला विचारतही नाही की स्क्रिप्ट मला ऐकायची आहे किंवा मला ती वाचून दाखव, तुला चित्रपट करायचा आहे, मी हवा आहे, तारखा जमतायत, चला पुढे. इतकं माझ्यासाठी सोपं असतं, कारण काही लोकांवरती आपला विश्वास असतो. तो माझा मित्र आहे आणि माझा त्याच्यावरती विश्वास आहे. आणि चित्रपट बघितल्यानंतर तुम्हालाही कळेल की विश्वास का आहे.
अच्छा.
इतका छान आणि सुंदर चित्रपट त्यांनी हा केलेला आहे.
तू काय फेस रिडिंग वगैरे करतोस की काय?
वाचतो माणसांना.
थीम लाईन काय आहे सिनेमाची?
एक जण आहे ज्याला अत्यंत डेस्परेटली लग्न करायचं आहे आणि एक जण आहे जिला अजिबातच लग्न करायचं नाही आहे. अशी दोन एकत्र, अशी जर माणसं एकत्र आल्यानंतर काय होईल, ती एक फन राईड होईल.
ओके.
तर तीच हा चित्रपट आहे.
लग्न या विषयावर बरेच सिनेमे आले. सनई चौघडेसारखाही सिनेमा होता, तुम्ही काम केलं त्याच्यात. तर एक स्टोरी लाईन साधारण बेसिक जरी असली तरी त्याची ट्रीटमेंट महत्वाची असते. तर या सिनेमाची ट्रीटमेंट कशी आहे किंवा वेगळी आहे?
साधी आहे, साधी आहे. आणि ही गोष्ट लग्नाची जरी असली तरी ही लग्न अशा दोघांचं आहे जे आता त्यांच्या 40च्या टप्प्यात येऊन पोहोचलेत. म्हणजे ऐन तारुण्यात नाही आहेत 20-25मध्ये की तेव्हा लग्न होत आहे. एक जगाचा, आयुष्याचा अनुभव घेऊन आता ते एका वयाच्या टप्प्यापर्यंत येऊन पोचलेत आणि आता तिथे लग्न हा विषय त्यांच्या आयुष्यात आला आहे. तेव्हा त्यांचं काय होईल तो विषय हा. त्यामुळे नवीन नवीन विवाहोत्सुक तरुण तरुणींचा लग्नाचा हा विषय नाही आहे. ट्रीटमेंट मला असं वाटतं की अतिशय साधी आहे. जसं आनंदनी ती स्क्रिप्ट लिहिली आहे, जे आनंदला म्हणायचं आहे ते इतकं छान आणि इतकं निर्मळ आहे की तशीच त्याच्या फिल्मची सुद्धा ट्रीटमेंट आहे, अत्यंत साधी. मला असं वाटतं की कधी कधी साधा विषय मांडणं सुद्धा खूप अवघड असतं.
हां.
जसे आपण ऋषिकेश मुखर्जींचे चित्रपट बघतो, अमोल पालेकरांचे चित्रपट बघतो आणि ते सगळे चित्रपट अतिशय साधे आहेत, त्याच्यात अशी कुठेच चमकधमक नाही आहे. मला असं वाटतं त्याच स्कूलचा हा चित्रपट आहे, तितकाच साधा, कुठली चमकधमक नसलेला, पण विषय अत्यंत महत्त्वाचा, व्यक्तिरेखा महत्त्वाची, संवाद महत्त्वाचे, त्याला जे म्हणायचं ते महत्त्वाचं, आणि तसाच हा चित्रपट आहे.
ओके.
आणि तुम्हाला तितकंच ताजंतवानं करणार आहे जितके तुम्हाला ऋषिकेश मुखर्जी यांचे चित्रपट करायचे. या वयात मुलींचं लग्न जुळणं जरा अवघडच असतं.
<clears throat> याविषयी आपण न बोललेलंच बरं.
कुठल्या? मी काहीच नाही बोललो अजून.
सामान्य माणसांच्या आयुष्याला कसा रिलेट होईल हा सिनेमा?
लग्न संस्था मला असं वाटतं एकही या पृथ्वीतलावरती माणूस नसेल ज्याचा लग्नाशी संबंध आला नसेल. भले त्यांनी लग्न केलं नसेल पण त्याच्या आईवडिलांचं झालं म्हणूनच त्याचा जन्म झाला. त्यामुळे लग्नाशी संबंध नाही असा एकही माणूस या पृथ्वीतलावरती नसेल. त्यामुळे कोणीही सामान्य, असामान्य, गरीब, श्रीमंत, अमुक जातीचा, तमुक धर्माचा, प्रत्येकाचा लग्नाशी संबंध आलेलाच आहे.
अभिनेते किंवा ॲक्टर ॲक्ट्रेस ज्या वयाचे आहेत त्या वयाचा रोल तुम्हाला मिळालेला आहे. म्हणजे उगाचच वय कमी दाखवणं किंवा त्या हिरोच्या कॉन्सेप्टमध्ये जाणं, तो एक ॲक्सेप्टन्स यायला लागलाय का किंवा एक विश्वास यायला लागलाय का फिल्म मेकरला की अभिनेते त्यांना त्या वयाचे भूमिका देऊन पणही तेवढं ताकदीने करू शकतात?
पण त्याच वयाचं मिळालं पाहिजे ना मला आयडियली. मला जर आता कोणी अमेय वाघच्या भूमिका दिल्या तर मी कशा करीन, त्या त्याच्याच वयातल्या मुलांनी केल्या पाहिजेत. मी 20-25चा तरुण करू शकत नाही, किती मनात आणलं तरी करू शकत नाही. मनात करू शकतो पण प्रत्यक्ष नाही करू शकत. आता मला माझ्याच वयाच्या भूमिका मिळायला पाहिजेत आणि माझ्या वयातला माणूस हा काही लग्न झालेलाच असतो असं नाही आहे.
हां.
माझ्या वयाचा माणूस एखादा लग्न न झालेला सुद्धा असू शकतो.
हो, हो.
त्यामुळे लग्नाचा विषय याचा अर्थ तो तरुणांचाच विषय आहे असं नाही आहे. त्यामुळे हा पहिला गैरसमज आपण दूर करूया की हा तरुणांचा विषय आहे किंवा हे दोघं 20-25चे आहेत आणि ते लग्न करायला तयार आहेत. ते दोघंही 40 पार केलेले आहेत आणि आता ते त्या लग्नाशी संबंधित येत आहेत. आणि दुसरी गोष्ट, हा ॲक्सेप्टन्स मला असं वाटतं की कलाकारांमध्ये असला पाहिजे आणि त्याहीपेक्षा जास्त प्रेक्षकांमध्ये असला पाहिजे की गरज नाही आहे की आपण प्रत्येक वेळेस आपला हिरो हा सिक्स पॅक, प्रचंड बॉडी असलेला आणि असे जे सिक्स पॅक आणि प्रचंड बॉडी असलेले हिरो आहेत त्यांचे तरी चित्रपट तुम्ही कुठे बघताय? तुम्हाला चित्रपट न बघायला एक निमित्त लागतं जे तुम्ही शोधता आणि चित्रपट बघत नाही. त्यामुळे असं काही नाही आहे की अमुक शरीरयष्टी असेल तरच चित्रपट चालतात किंवा तमुक शरीरयष्टी असेल तर चित्रपट चालत नाही. मला असं वाटतं की आपल्याकडची Marathi भाषेची गंमत अशी आहे की सुदैवाने आपल्याकडे साहित्य उत्तम आहे, आपल्याकडे उत्तम लिहिणारी माणसं आहेत, आपल्याकडे नाटकावरती जगला गेलेला कलाकार आणि प्रेक्षक दोघंही आहेत की ज्याला उत्तम कंटेंटचं ज्ञान आहे किंवा ज्याला उत्तम कंटेंट बघायला आवडतं.
बरोबर.
आणि ह्या उत्तम कंटेंटमध्ये सिक्स पॅक कुठेच बसत नाही. तर विजय सेतुपतीला अत्यंत ऑड फिगर असून सुद्धा जसे तिकडचे प्रेक्षक ॲक्सेप्ट करतात आणि त्याच्या चित्रपटावरती भरघोस प्रेम करतात, मला असं वाटतं की मराठीमध्ये करायला काय हरकत आहे. दरवेळेस तुम्हाला सिक्स पॅक आणि असा असलेला अभिनेता कशा करता पाहिजे? नॉर्मल तो जसा आहे तसा अभिनेता, आणि गरज असेल तर तो अभिनेता कष्ट करेल आणि कमवेल त्या रोलसाठी, पण गरज नसेल तर ते उगाचच.
पण हा इन्फ्लुअन्स कशामुळे आला असेल प्रेक्षकांवर सुद्धा?
देव जाणे, कोणाला कोणाला माहिती. मला असं वाटतं की तुम्हाला चित्रपट न बघण्याचं एक निमित्त लागतं, त्याची कारणं तुम्ही शोधत असता. मग कुठेतरी त्या Marathi अभिनेत्याचं कुठेतरी एका साऊथच्या अभिनेत्याशी, हिंदी अभिनेत्याशी कंपॅरिझन करून त्याला घालून पाडून बोलायचं आणि तू कसा वाईट चित्रपट करतोयस, तेच तेच विषय कसं करतोयस हे बोलायचं. मुळात तुम्ही चित्रपट बघायचं नाही हे ठरवलेलं आहे. मग कारणं काही असतील. मला असं वाटतं एकदा चित्रपट बघायचं असं ठरवा ना, मग सगळी कारणं मागे पडतात आणि आपण आपल्या भाषेतल्या कलाकृतींवरती, मग फक्त चित्रपटावरती नाही तर त्या भाषेशी संबंधित सगळ्याच गोष्टींवरती आपण प्रेम करू शकतो.
बरोबर. हा ट्रेलरवरून समजतं की एक मॅच्युअर कंटेंट आहे या सिनेमामध्ये, पण असा कंटेंट बनवण्याची, क्रिएट करण्याची गरज आहे का इंडस्ट्रीमध्ये अजून?
हो, गरज आहे, पण प्रेक्षक पण पाहिजे.
म्हणजे प्रेक्षक येतील.
मग आत्तापर्यंत केलं नाहीत मराठीमध्ये, म्हणजे आता काय करणं बाकी आहे? विषय मराठीत नाही आहेत किंवा उत्तम पिक्चर होत नाहीत असं आहे?
म्हणजे फक्त प्रेक्षकांची मानसिकताच बदलायला हवी आहे का? का?
म्हणजे मला असं वाटतं की मराठीत एक म्हण आहे, आई मरो आणि मावशी जगो. तर आई मरते इथे आणि मावशी जगतीये, तर मावशी जगोच.
मावशी कोण आहे पण?
तुम्ही म्हणा, तुम्ही सांगा आता कोण आहेत मावशी, पण आई तर जगली पाहिजे.
मावशी जगो, मावशा जगो, एक नाही अनेक मावशा जगो, पण आई ती तर जगली पाहिजे. तर आईला जगवण्यासाठी आपण सगळ्यांनीच पुढाकार घेतला पाहिजे. ते काय आमचं एकट्याचंच कर्तव्य नाही आहे, ते आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आम्ही आमच्या पद्धतीने चांगल्या कलाकृती केल्या पाहिजेत, तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याला चांगला प्रतिसाद दिला पाहिजे. हे जर देवाणघेवाण झाली तरच ती भाषा टिकणार आहे, त्या कलाकृती टिकणार आहेत, ते संस्कार टिकणार आहेत.
याचे दिग्दर्शक आनंद गोखले, त्यांच्याबाबत काय सांगाल? त्यांचं मेकिंग कसं होतं किंवा तुम्हाला ते
नाही, हुशारच आहे. तुम्ही मगाशी म्हटलं तसं की तो अत्यंत अभ्यास करून एखाद्या गोष्टीचा पूर्ण विचार करून काम करणारा मुलगा आहे. त्यामुळे तो जेव्हा एखादा चित्रपट, एखादा विषय माझ्याकडे घेऊन येतो तेव्हा मला खात्री की त्याच्यावर त्यांनी खूप काम केलेलं आहे.
tejashree pradhan तुम्ही पहिल्यांदा काम केलं, तर तो अनुभव कसा होता?
खूप छान होता. एकतर तिच्याबरोबर खूप दिवस काम करण्याची इच्छा होती, कारण तिचं काम बघितलं आहे मी, पण कधी योग नाही आला. पण या सिनेमाच्या निमित्ताने आला आणि मला असं वाटतं की ज्या स्कूलला मी फॉलो करतो त्या स्कूलची ती विद्यार्थिनी आहे, की अत्यंत वक्तशीर आहे, शिस्तबद्ध आहे, आपल्या भूमिकेसाठी खूप मेहनत घेणारी आहे, छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून काम करणारी आहे, दिग्दर्शकाबरोबर चर्चा करून आपली भूमिका जास्तीत जास्त कशी चांगली होईल याच्यासाठी प्रयत्न करणारी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आमच्या सेटवरती जे काही आम्ही 20 एक दिवस 25 दिवस शूट केलं तो काळ फार छान आमचा गेला, कारण आम्ही दोघंही तितकेच कामाप्रती काय म्हणू अत्यंत सिन्सिअर असलेले नट आहोत. त्यामुळे आम्हाला तो त्रास कधीच झाला नाही की एक जण वेळेत आला, एक जण आलाच नाही वगैरे, हा त्रास आम्हाला कधीच झाला नाही.
तुम्ही Marathi इंडस्ट्रीबद्दल खूप स्पष्टपणे मतं मांडता, तर पुढच्या एक 10-20 वर्षामध्ये कुठे बघता इंडस्ट्रीला, किंवा अजून काय काय केलं पाहिजे प्रेक्षकांनी सुद्धा?
Marathi चित्रपट येतो याची भीती वाटली पाहिजे बाकीच्या प्रेक्षकांना, इतर भाषेतल्या पिक्चर्सला, की Marathi चित्रपट रिलीज होतोय तर आपण आपला पिक्चर नको रिलीज करूया.
ओके. आणि प्रेक्षकांनी काय केलं पाहिजे त्याच्यासाठी? कारण कॉन्ट्रिब्युशन <laughs> हे महत्वाचं आहे.
यायला पाहिजे, दुसरं काय <laughs> कॉन्ट्रीब्युशन यायला पाहिजे. अजून काय करणं अपेक्षित आहे त्यांच्याकडनं? बाकी काही अपेक्षा नाही की शूटिंगला येऊन उपस्थित राहा, हे काही सांगत नाही त्यांना कोणी, फक्त थिएटरमध्ये या, दाखवा मला.
पण खरं असं आहे की प्रेक्षक येतच नाहीत, खरं अशी परिस्थिती आहे?
बरं, असं पण नाही की त्यांना विषय कळत नाहीत. Marathi प्रेक्षक हुशार आहे. तो जर नाटक बघतो तर तो नाटकावरती पोचला गेलेला प्रेक्षक आहे, त्याला साहित्य कळतं, त्याला भाषा कळते. प्रेक्षक अत्यंत हुशार आहे. मी प्रेक्षकांना निर्बुद्ध नाही म्हणत आहे, पण तो यायला पाहिजे. तो आला तर चित्रपट टिकेल, तो आला तर नवीन नवीन प्रयोग होतील, तो आला तर हीच चित्रपटसृष्टी श्रीमंत होईल. आज तुम्ही साऊथची उदाहरणं देताय, उद्या ते Marathi चित्रपटांची देतील, पण ते तेव्हा घडेल जेव्हा तुम्ही त्याला साथ द्या.
आणि तुम्ही जर यायला लागलात तर आमच्यावरची जबाबदारी वाढेल की तुम्ही येताय म्हटल्यानंतर आम्हाला सुद्धा जास्तीत जास्त काम दर सिनेमाला अजून अजून जास्तीत जास्त काम करायला लागेल चांगलं.
पूर्ण Marathi इंडस्ट्रीमध्ये की तुमचं एक स्वप्न म्हणा किंवा इच्छा काय की अरे तुम्हाला हे कॉन्ट्रीब्यूट करायचंय आपल्या इंडस्ट्रीसाठी, रोल्समधून ह्याच्यामधून आहेच आहे, पण तो एक माइलस्टोन ठरेल पूर्ण ह्याच्यामध्ये, तुमचं असं काही इच्छा?
मी खूप छोटा कलावंत आहे. इंडस्ट्रीला कॉन्ट्रीब्यूट वगैरे करणं हे माझ्या कदाचित ऐपतीच्या बाहेरची गोष्ट आहे. माझ्याकडनं मी एवढंच करू शकतो की जे मी चित्रपट करीन, ज्याच्यात मी काम करीन, ते मी मनापासून करण्याचा प्रयत्न करू शकतो. याच्या पलीकडे मी काय कॉन्ट्रीब्यूट करणार? कॉन्ट्रीब्यूट करणारी लोकं खूप मोठी होती आणि ते करून गेलेत कॉन्ट्रीब्यूट.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि 20 डिसेंबरला हा सिनेमा येतोय, तर सगळ्यांनी, सगळ्या प्रेक्षकांनी सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. Thank you.
Thank you.